नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. जिल्हा परिषद व प्रथम एज्युकेशन फाउंडेशनमार्फत सर्व बालके निपुण घडवण्यासाठी निपुण उत्सव अंतर्गत सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये माता सभा घेण्यात आल्या. किनवटचे गट शिक्षणाधिकारी गंगाधरजी राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख तसेच प्रथमचे जिल्हा समन्वयक अनंता वायसे, हनुमंत बोमवाड, अं अक्षिता नंदनवार, अनामिका रंगारी, समीक्षा कुडमुते, निशांत जाधव यांनी शाळेला भेट देऊन मातांना मार्गदर्शन केले. त्याचबरोबर प्रथमचे जिल्हा समन्वयक अनंता वायसे यांनी माता सभेमध्ये माता सोबत चर्चा करताना मुलांच्या शैक्षणिक यशासाठी केवळ शाळा नव्हे तर घरचे वातावरण देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तसेच मुलांच्या शिक्षणाला प्राधान्य देण्याचे आवाहन करण्यात आले. याप्रसंगी मातांनी सुद्धा सांगितले की आम्हाला जसा वेळ मिळेल त्यानुसार आम्हाला मुलांचा अभ्यास करून घेत आहोत. शाळेमध्ये मातासभा घेण्यात आल्या. तसेच केंद्रप्रमुख आरती राठोड, काळे सर, शाळेचे मुख्याध्यापक अभंगे सर, दहेगाव शाळेचे मुख्याध्यापक शेंडे सर यांनी मातांना माता सभेमध्ये आपल्या मुलांना काय यायला पाहिजे, तुम्ही त्या मुलांची घरी काळजी कशी घ्यायला पाहिजे, आम्ही पाठवत असलेल्या आयडिया व्हिडिओ कार्डवरती मुलांकडून काही शैक्षणिक साहित्य तयार केले याविषयी चर्चा केली. आयडिया व्हिडिओ कार्डमुळे आणि आपण आता गटामध्ये बसल्यामुळे काय कृती करतात त्याबद्दल माहिती दिली. तसेच कृती मुलांसोबत करून घेणे त्याबद्दल चर्चा करण्यात आली. मातांनी वेगवेगळ्या कृती केल्या. अशाच कृती आपण मुलासोबत कृती करून घेतल्या पाहिजे. त्यामुळे मुलांचा बौद्धिक, सामाजिक, शारीरिक विकास, भाषा व गणित विकास होईल. या दृष्टिकोनाने माता हे करणे किती गरजेचे आहे हे सरांनी सांगितले. शाळेतील पहिलीतील मुलांच्या आईची मुलाखत घेतली असता त्यामध्ये माता तिच्या मुलांसोबत काय करते, कृतीमध्ये काय बदल होत गेले आणि मुलांमध्ये काय बदल झाला त्याबद्दल त्यांनी सविस्तर मातांना मार्गदर्शन केले. मातांनी शाळेमध्ये वेगवेगळ्या खेळ खेळत खेळामध्ये सहभाग घेतला होता. त्यामध्ये खुर्ची, संगीत खुर्ची, लिंबू चमचा, मामांचं पत्र हरवलं. मातांनी आतापर्यंत आयडिया व्हिडिओ कार्डवरती मुलांसोबत जे काम केले त्याचे अनुभव सांगण्यात आले. यामध्ये मातांचा चांगला प्रतिसाद दिसून येत आहे. Gknews Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.